2020 साली या ठिकाणी कोविडचा ज्यावेळेस प्रादुर्भाव वाढत होता त्यावेळेस जे सो कॉल्ड इकडचे नेते आहेत, त्यांची मुलं आहेत, त्यांची नातू आहेत, ज्यावेळेस घरी बसली होती त्यावेळेस हा अनिकेत म्हात्रे आणि माझे सर्व कार्यकर्ते जे आहेत जमिनीवर उतरून कोविडमध्ये जे आहेत लोकांची सेवा देण्याचं काम करत होते.
या ठिकाणी अंतिम प्रस्ताव त्या ठिकाणी आला होता, त्यावेळेला तत्कालीन महापौर संजीव नाईक साहेब त्या ठिकाणी पळून गेले व्यासपीठावर, मी बसलो. साहेब मला आठवते की राजू शिंदे हा आता भाजपमध्ये आहे, तो माझ्या डोक्यावर उचलला राजदंड आणि मारतो तुझ्या डोक्यात. कारण सरकारमध्ये तुम्ही आहे, युती सरकार आहे आणि पुन्हा सरकारच्या विरोधातच या ठिकाणी वक्तृत्व करायचं आणि लोकांना गुमराह करायचं, लोकांची दिशाभूल करायची, हे आता कुठंतरी करून कृपया करून बंद करा.
तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोच, एवढंच मला म्हणायचं, जिद्द तुझी आग आहे, जिद्द तुझी आग आहे, स्वप्न तुझं आकाश आहे, तुझ्या प्रत्येक पावलामागे भविष्यासाठी प्रकाश आहे.
शिवसेना पक्षाचे नवी मुंबई युवासेना जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन त्यांच्या राहत्या घरी केले होते. त्यामध्ये असंख्य नागरिकांनी सहभाग घेत आपल्या आरोग्याची तपासणी केली. यामध्ये नागरिकांसाठी मोफत नेत्ररोग तपासणी व मोफत चष्मे वाटप, मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी आणि आरोग्यविषयक माहितीचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये बहुसंख्य नागरिकांनी सहभाग घेतला. त्याचप्रमाणे सायंकाळी अनिकेत म्हात्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. यावेळी जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे, महिला जिल्हा अध्यक्ष सरोज पाटील, शीतल कचरे, माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे, रोहिदास पाटील, माजी नगरसेवक मनोज हळदणकर, राजू पाटील, आकाश मढवी, ऍडव्होकेट रवींद्र पाटील, साहिल चौगुले, शुभम चौगुले, अमित चौगुले यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांचे अनिकेत म्हात्रे यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते अनिकेत म्हात्रे यांचे स्वागत करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यावेळी आपल्या मनोगतात अनिकेत म्हात्रे यांनी संघटना मजबूत करत असताना येणाऱ्या समस्या सांगितल्या. तसेच खासदार नरेश म्हस्के यांनी अनिकेत म्हात्रे यांना खंबीरपणे पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले.
अनिकेत म्हात्रे आमचे नवी मुंबईचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि एक तरुण कार्यकर्ता, तरुण नेता, मी कार्यकर्ता नाही म्हणत, मी त्याला नेता म्हणतो, संघटना वाढी करता आणि नवी मुंबईच्या विकासाकरता रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्याला शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.
या प्रसंगी अनेक मान्यवरांनी अनिकेत म्हात्रे यांना बोलताना शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी अनेक शिवसैनिकांचा सन्मान करत त्यांना भेटवस्तू दिल्या. तसेच वारकरी संप्रदायातील भाविकांचा व ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करत त्यांना छत्री वाटप केले. तसेच असंख्य चाहत्यांच्या उपस्थितीत अनिकेत म्हात्रे यांच्या वाढदिवसाचा केक कापत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आणि प्रामुख्यानं खऱ्या अर्थानं ज्याचा आज या ठिकाणी सन्मान केला पाहिजे, ज्याचं अभिनंदन केलं पाहिजे आणि ज्याचं कौतुक केलं पाहिजे की आज म्हस्के साहेबांनी घेतलेला निर्णय तो योग्य आहे, असे आज ह्या कार्यक्रमाचे आयोजक युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे.
अनिकेत, तुझं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय कमी कालावधीमध्ये युवकांना एकत्रित करून त्यांच्यामध्ये तुम्ही जे स्फूर्ती निर्माण केलेली आहे त्याचा परिणाम म्हणजे आज या ठिकाणी लोकांना बसायला जागा नाही, इतकी प्रचंड युवकांची गर्दी या ठिकाणी झाली.
आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातील युवा सेनेला एक उदाहरण असेल ही नवी मुंबईची युवा सेना महिनाभरात तयार झालेली आहे. यापूर्वीपासूनची युवा सेना आहेच, परंतु त्यांना जो बूस्टअप मिळालेला आहे, अनिकेत म्हात्रे यांची मी बैठक दिल्लीमध्ये श्रीकांतजी शिंदे यांच्याकडे घालून दिली होती. पूर्ण त्यांची कल्पना आणि या सर्व गोष्टींची आम्ही चर्चा केली आणि तेव्हाच श्रीकांतजींनी सांगितलं, अनिकेत तू पुढे हो, शिवसेना तुझ्या पाठीमागे आहे.
नवी मुंबई महानगरपालिका असेल या MMR रिजनमधले जेवढ्या महानगरपालिका असेल सगळीकडे जे आहे हे भगवा डौलाने कसा फडकेल याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण उपस्थित राहिला आणि त्याचबरोबर अनिकेत म्हात्रे याचं देखील अभिनंदन करतो की एक चांगला चेहरा जो आहे हा नवी मुंबईला युवा सेनेला मिळालेला आहे. तुला खूप खूप शुभेच्छा, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे माझ्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आज या ठिकाणी कार्यकर्ता सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. या प्रसंगी ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार संसदरत्न आदरणीय नरेश म्हस्के साहेब, त्याचसोबत विविध पक्षातले या ठिकाणी जे आहेत नेते मंडळी असतील, ज्येष्ठ या ठिकाणी जे आहेत मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचसोबत श्रीरामपूरचे आमदार माझे जुने सहकारी हेमंत ओगले असतील, मग त्याचसोबत या ठिकाणी नवी मुंबईचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, ज्येष्ठ माजी नगरसेवक असतील आणि माझी सर्व युवा सेनेची टीम, त्याचसोबत ह्या प्रभागातील म्हणजे गोठोली, तलोली, रबाले आणि आजूबाजूचा जो घनसोलीचा परिसर आहे त्या परिसरातील आणि नवी मुंबईतील सर्व जे माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या परिवारावर प्रेम करणारे आज या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आले, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी जे आहे ते ऋणी आहे.